नमस्कार, साधीसुधीलेवा या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्याचं मी वैशू स्वागत करते. आज आपण पाहणार आहे एक, तिले अशी म्हणता रानभाजी बी म्हणता येईल, गैरा जणायले माहिती बी नसेल. आम्ही तिले शेंदळ्या म्हणतो, शेरण्या बी म्हणतो कोणी कोणी. शेरण्या शेरणी म्हणजे एक शेरणी बरं भाजीचं नाव आहे शेरणी. एक असं छोट वायकासारखं असतं, काकडीसारखं, पण असं गोल गोल असतं छोटस. तुम्हाला दाखवीनच मी कशी राहते ते शेरणी. तर ते शेंदळ्याची भाजी करणार आहे आम्ही, शेंदळ्या म्हणतो तिले. रानभाजीच आहे ते एक, पण पौष्टिक त्यांना एकदम भरपूर आहे. तर आपण शेंदळ्याची भाजी कशी करतात ते पाहणार आहे आज. शेंदळ्याच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे अशा शेंदळ्या. अशा ह्या थोड्याशा पिकेल पिकेलच घ्यायच्या, कच्च्या थोड्याशा कडू लागता केव्हा केव्हा पायी घ्यायच्या, पण पकेल का शेंदळ्याचीच भाजी चांगली लागते. पाच सात मिरच्या घेतल्या आहे, हे शेंगदाणे दोन एक मुठा घेतले असे मुठनं, आणि आठ दहा लसूण पाकळ्या आणि हे कोथिंबीर घेतली आहे. आता आपण पहिले भाजीची चटणी भुजी घेऊ. पहिले हे दाणे तव्यावर टाकू. आता आपण हे दाणे आता भुजून घेऊ आपण. चांगले खरपूस भुजू द्यायचे दाणे. मोठ्या गॅसवर बळी जाता बरं. गॅस तवा तपिन तडलो गॅस मोठा राहू द्यायचा आणि मग मागून लहाना करी घ्यायचा. लहान गॅसवर मस्त मवागे भुजाता ते. अशाच मिरच्या बी भुजी घेऊ. दाणे भुजून झाले की हे बा मस्त दाणे आपले खरपूस भुजून झाले आहे. आता हे आपण दाणे डिशमध्ये काढी घेऊ आणि अशाच लहान गॅसवर मस्त मिरच्या बी भुजी घेऊ. हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्या टाकू आता तव्यावर. हिरव्या मिरच्या बी भुजी घेऊ आपण. हे बा मिरच्या बी आपल्या मस्त खरपूस भुजून झाल्या आता. गॅस बंद केला मी ना, मिरच्या बी आता काढी घेऊ आपण दाणे बरोबर. हे शेंगदाणे, मिरच्या, आपण लसूण गेलो होता तो लसूण, आणि जर कोथमीरच्या काळ्या असल्या ना तर त्या काळ्या काळ्या टाकवा ह्या चटणीच्या वाट्यामध्ये. तर काळ्या काही नाही आहे आज माझे कोथमीरच्या, कोथमीर बी संप्यात आली घरातली. आता थोडीशी आहे त्या टाकी घेते मी. आणि आता आपण हे चटणी वाटी घेऊ अशी. आता आपण चटणी वाटी घेऊ. चटणी वाटी घेतली आहे आपण ना आता. हे पहा, आता फोडणीची तयारी करू आपण. आता हे शेंदळे आपण मस्त काटून घेऊ फोडींमध्ये. हे बा आपण ना शेंदळ्याच्या फोडी करी घेतल्या अशा. आणि ह्या शेंदळ्यांमध्ये ना मी तुम्हाला पहिले सांगणं विसरी गेली, हे हिरव्या चवळीचे दाणे टाकवा या भाजीत. जे जर याच्यात हे मिक्स टाकले ना तर घरी मस्त चव लागते भाजीची. हिरवी मी तर चाक टाकते चवळीचे दाणे, तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्ही नाही टाकले, नाही नसले आवडत तरी बी चालेल.
गॅस चालू करू. आता कुकर ठेवलं, डायरेक्ट फोडणी देते मी. अं, मी ना शिजोई बिजोई काही घेतल्या नाही शेंदळ्याच्या फोडी. कुकरमध्ये डायरेक्ट चटणी कलसवून तिच्यातच शेंदळ्याच्या फोडी आणि चवीचे दाणे टाकी देऊ आणि तिच्यातच ते शिजत जातील, म्हणजे भाजीत चव गैरी मस्त उतरते शेंदळ्याची, एक जीव शिजतं ते मस्त. दोन तीन जणांच्या भाजीले दोन सव्वा दोन पळ्या तेल टाकलंय मी ना, तेवढ्या बस होता. आपलं तेल तपलंय आता. ले जिरं मोहरी टाकू. मोहरी चांगली तळतळली आहे. आता थोडंसं जिरं टाकू. जिरं बी चांगलं फुलून वरती आलं आपलं. आता आपण वाट चटणी वाटेल होती ना, ते वाटेल चटणी टाकी द्यायची याच्यात. डायरेक्ट चटणी कलसवून भाजी शिजायला टाकतोय आपण. शॉर्टकट भाजी आहे, पटकन पंधरा वीस मिनिटात भाजी तयार. जर हिरव्या चवळ्या नसल्या तुमच्या जवळ तर तुम्ही वायल चवळ्या बी भिजत घालून रातभर भिजत घालून त्या बी भाजीत टाकू शकता बरं. असं काही नाही की हिरव्या चवळ्या पाहिजे, ज्याला नाही आवडल्या त्यांना नाही टाकायच्या. आपली चटणी पहा मस्त कलशीर आली आहे लहान्या गॅसवर. आता हिच्यात ना हळद टाकी देते मी, हळद टाकी द्यायची थोडीशी, पाच एक मिनिट कलसायची चटणी. चटणी कलशावरच भाजीची चव असते. चटणी चांगली कलसली का रे की भाजी मस्त लागते. थोडं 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 तेल सुटी राहिलंय चटणीले. तेल जरासं कमी वापरणं चालू केलंय मी ना, म्हणून तुम्हाला तेल कमी दिसत असेल चटणीला सुटताना, पण सुटतंय थोडं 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 थोडं. आता अशीच दोन एक पाच एक मिनिट कलसवू द्यायची अजून. हे बा आपला पाच एक मिनिट झाले चटणी कलसते. आता काय करू आपण, हे ना अं, शेंदळ्या काटेल मी ना अशा पाण्यात टाकी घेतल्या का बरं, कारण हिच्यामध्ये बियाईचं प्रमाण गैर जास्त राहतंय बा. मग हे बियाईचं प्रमाण एकदम जास्त होतं भाजीत, म्हणून आले अशा फोडी काटेल पाण्यात टाकी घ्यायच्या आणि मग ह्या अशा भाजीत टाकी द्यायच्या, कलशेल चटणीत टाकी द्यायच्या. म्हणजे जर असं बियाईचं प्रमाण कमी होतं तिच्यातलं, नाही तर मग त्या गैऱ्या कचर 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 बिया लागता भाजीमध्ये. ह्या अशा थोड्याशा बिया कमी झाल्या आता तिच्यातल्या. आणि या फोडी बरोबरच काय करायचं, हे दाणे घेतले होते आपण चवीचे, हे बिच्यात टाकी द्यायचे. आणि हे परत अजून मस्त एकजीव करायचं दोन मिनिट, असं मस्त कालही घ्यायचं. हे असं चांगलं कालवलं का रे की मग भाजीत आपण आता पाणी टाकू. आता आपण भाजीत शेंदळ्या चवीचे दाणे टाकले आहे. आता हिच्यात पाणी टाकायचं तर हमेशा भाजीमध्ये आहे ना गरम पाणी टाकायचं. पा इकडे पाणी उकळतंय आपलं भाजीत टाकायचं. आता हे उकळतं पाणी आपण हिच्यात टाकणार आहे भाजीत.
जसं तुम्हाला लागलं तसं पातळ घट्ट भाजी ठेवायची. हे भाजी आहे ना थोडीशी घट्ट सरच चांगली लागते बरं, पण एकदम पातळनी चांगली लागत. एकदम घट्ट बी नाही ठेवायची म्हणून, नाही तर माणसान घट्ट चांगली तर अशी थोडीशी पातळी दिसली पाहिजे, पण एकदम पातळी नाही झाली पाहिजे. हे बा दिसते का तुम्हाला कितली पातळ केली? हे शिजात अजून थोडीशी घट्ट होई जाईल. हे बा आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकी देऊ. दोन शिटाईमध्ये नाहीतर तीन शिटाईमध्ये भाजी तयार. ते शेंदळीचं साल जरा असं कडक असतं फोतर वरचं, तर दोन शिट्या झाल्या की वाफ भरावू द्यायची कुकरमध्ये, म्हणजे ते मधल्यामध्ये साल फोतर जरा असं चांगलं मऊ होई जातं शेंदळीचं. रानभाजी म्हणता शेंदळीले बी. तुमच्या भागात शेंदळ्या भेटता का नाही भेटता सांगा मला कमेंट मध्ये. गैरी मस्त लागते बरं शेंदळीची भाजी बी. आता मीठ गीट टाकी दिलाय आपण भाजीत. आता हे कुकर लाई घेऊ आपण. थोडसा दोन मिनिट गॅस मोठा करते, मग गॅस लहान करी द्यायचा. हे आपली शेंदळ्याची भाजी तयार झाली. हे बा बियाईचं प्रमाण थोडंसं कमी दिसतंय हिच्यात, है ना, थोडंसं कमी झालंय. आपण ते शेंदळ्या धुतल्या होत्या तर. तर अशी केली आपण शेंदळ्याची भाजी. घरी पौष्टिकतेनं भरपूर असते हे भाजी. करी पाहिजा आणि कमेंट मध्ये सांगा मला कशी झाली तुमची करेल भाजी. तर चव्या जर वल्ल्या नसल्या ना तर कोळल्या चव्या असताना त्या कोळल्या चव्या आहे ना रात्री भिजत टाकायच्या आणि मग सकाळशी त्या अशा म्हणजे भिजे जातात, तर सकाळी भिजेल मग त्या तव्या आपण टाकू शकतो भाजीत, जर तुमच्या जवळ चव्या वल्ल्या चवीच्या शेंगा नसल्या तर. तर तुम्ही गैर वेळ काढीसना ना माय व्हिडिओ पाहत राहता बरं, त्याच्याबद्दल गैर तुमच्या सगळ्याचे धन्यवाद. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असले ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर जा, शेअर कर जा, लाईक कर जा. सगळ्याचे धन्यवाद.